Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा.
rupali chakankar यांचं पद काढून घेतलं जावं, त्यांना पदावरून मुक्त करावं, यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून विशेषतः महिला आघाडीच्या पुढाकाराने आपण मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या कार्यालयावरती मंत्रालयासमोर मोर्चा काढला होता. अगदी शांत मोर्चा होता, आम्ही फक्त महिला तिथे होतो, पण तिथे त्या कार्यालयामध्ये पोहोचण्याच्या पहिलीच पोलिसांनी सगळ्या महिला पोलिसांना पुढे करून धरपकड केली. विचित्र विचित्र पद्धतीने महिला पोलिसांनी आम्हाला मारहाण केलेली आहे, कपडे फाडण्यात आलेले आहेत आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने झालं. आम्ही वर्षानुवर्ष आंदोलनं करते, असं कधीच झालेलं नाहीये, पण हे फारच विचित्र पद्धतीने झालं. राज्य महिला आयोगाचं काम आहे महिलांना संरक्षण देणं, पण इथे त्यांच्या विरोधात बोलायला लागलं की महिला पोलीस जर आमच्यावर हमला करत असतील सगळ्या महिलांवर, तर हे अतिशय चुकीचं आहे, याचा प्रथम आम्ही निषेध करतो. ज्या संपदा मुंडे ताई आहेत, डॉक्टर संपदा मुंडे, की ज्यांनी आत्महत्या केली का खून केला अजूनही तो सगळा तपास सुरू आहे, त्यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य केल्यामुळे रुपाली चाकणकरांच्या विरोधात प्रचंड मोठी लाट आज महाराष्ट्रात आणि देशभरात आहे. हे पहिल्यांदा त्यांनी केलेलं नाही. मी राज्य महिला आयोगाची सदस्य म्हणून काम केलं, त्यांचा कारभार कसा आहे आणि काय हे मला चांगलं माहिती आहे. पण ज्या विक्टम आहेत, ज्या पीडित महिला आहेत, त्यांचं चारित्र्य हरण करणं, हगवणेंच्या केसमध्ये तेच झालं आणि आता मुंडेंच्या केसमध्ये त्यांनी तेच केलेलं आहे. अजिबात त्या गोष्टीची माफी किंवा त्यांना त्याचं काही वाईट वाटलं असंही त्यांच्याकडे बघून वाटत नाही. साधं त्या कुटुंबाची भेट देखील रुपालीताईंनी गेल्या 10 दिवसात घेतलेली नाही, पण 3-3 दिवस मुंबईच्या वरळी इथे पक्षाच्या बैठकांना त्या मात्र हजर आहेत. जेव्हा कार्यकर्ते फोन करून विचारतात की ताई तुम्ही का नाही गेलात भेटायला, तर ताई सांगतात की माझी तब्येत बरी नव्हती म्हणून मी गेले नाही. पण ताई तुम्हाला तिथे पक्षाच्या बैठकांना जायला वेळ आहे, 3-3 दिवस तुम्ही तिथे बसून तुमचा वेळ घालवू शकता, पण त्या पीडित मुलीच्या आई वडिलांना भेटायला जाऊ शकत नाही, शोकांतिका आहे. आणि म्हणून आमचा आग्रह आहे की आता त्या पदावर बसण्याचा तुम्हाला अधिकार नाही. तुमच्यात लाज असली असती तर तुम्ही कधीचाच राजीनामा दिलेला असता, पण तो तुम्ही करणार नाही. म्हणून आम्ही तटकरे यांच्या ऑफिसवर गेलो होतो की राष्ट्रवादी काँग्रेसला ते दिलेलं आहे ना ते पद, मग तुम्ही चांगली कोणीतरी दुसरी महिला असेल जी सुशिक्षित असेल, जिला जाण असेल महिलांच्या प्रश्नाची, अशा महिलेला तिथे तुम्ही बसवा. पण तिथे पोहोचवण्याच्या आधी पत्रही घेऊन गेलो होतो आम्ही, काय कुठे ऑफिस फोडायला गेलो नव्हतो. आमच्याकडे काही AK-47 बंदुका नव्हत्या, फक्त महिला होत्या. काही महिला तर लहान मुलींना सुद्धा घेऊन आलेल्या होत्या. अशा सगळ्या महिला तिथे गेल्या असताना ज्या पद्धतीचं कार्यवाही ह्या पोलीस प्रशासनाने केली आणि ते महाराष्ट्र शासनाच्या सांगण्याहून केलेली आहे, याचा आम्ही निषेध करतो. हे पत्र तुम्ही सगळे बघा, साध्या शब्दात लिहिलेलं आहे की rupali chakankar यांना पदावरून बाहेर काढून टाकावं, एवढीच आमची मागणी होती आणि ती मागणी सुद्धा तिथपर्यंत पोहोचू दिली नाही. तटकरे साहेब, अजित पवार साहेब, तुम्ही बघत असाल, फडणवीस तुम्ही हे बघत असाल, तर तुमच्या महाराष्ट्रामध्ये या सावित्रीच्या आणि जिजाऊंच्या लेकींची काय हालत तुम्ही आज केलेली आहे तुम्ही बघू शकता. आमच्या स्नेहल ताईला ज्या पद्धतीने मारहाण केलेली या पोलिसांनी, अर्धा तास झालाय आम्ही पोलीस स्टेशनला नाही, इथे आझाद मैदानला आणून सोडलेलं आहे. अजूनही डॉक्टरचा पत्ता नाही. मलाही लागलेला आहे. 2-3 महिलांचे कुर्ते फाडलेले आहेत, काहींचे केस ओढलेले. हा काय प्रकार महाराष्ट्रात सुरू आहे? आपण हे काय लाडकी लाडकी बहीण लाडकी बहीण फक्त बोलायची, थापा मारायची गोष्ट झाली आहे. पण जर लाडकी बहीण खरंच रस्त्यावर उतरून न्याय मागते तर तिच्यावर हे होत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे. आम्ही या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो आणि संपदा मुंडेच्या केसमध्ये जे सगळे आरोपी आहेत ते पकडले गेले ते ठीक आहे, पण जे अजूनही बाहेर आहेत, ज्यांचा प्रेशर आहे, पॉलिटिकल प्रेशर आहे, त्या सगळ्यांना एकतर्फी करून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि रूपाली चाकणकर यांना महिला आयोगाच्या पदावरून, अध्यक्ष पदावरून लवकर